शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची व दिलासा देणारी बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिली दिलासा देणारी बातमी, कापसाला 12,000 तर सोयाबीनला 7,000 रुपये भाव द्या, सरकारने 2 दिवसात निर्णय घ्यावा, रविकांत तुपकर यांची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खाजगी बाजारपेठेत सोयाबीनला 7,000 रुपये हमीभाव देण्यासाठी सरकारने निर्णय घ्यावा. तसेच कापसाच्या सूतनिर्मितीसाठी आणि शेतकऱ्यांच्या कापसाला 10,000 ते 12,000 रुपये भाव मिळावा अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे. कांदा गडाडला, दर गेले 60 रुपयावर, निर्यात शुल्क घटविले, लागवडही घटल्याचा परिणाम. आता जर पाहायला गेलं तर 3 महिन्यापूर्वी प्रति किलो 10 रुपये किलोने विकणारा कांदा सध्या 60 रुपये किलोवर गेला आहे. पावसाळी कांद्याची लागवड उशिरा झाल्याने बाजारात आवक घटली आहे. तसेच केंद्र सरकारने निर्यात शुल्कही कमी केले आहे. आगामी काळात दसऱ्यासह दिवाळीचा सण तोंडावर आल्याने कांद्याची मागणी वाढली आहे. यामुळे दर 60 रुपये किलोवर गेले आहेत. नवीन कांदा येण्यासाठी 2 महिने अवघे आहेत. यामुळे दिवाळीत कांद्याचे दर आणखी वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. लाडक्या बहिणींना मिळणार 29 सप्टेंबरला तिसरा हप्ता. महिलांना आर्थिक सक्षम बनवणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांना दिनांक 29 सप्टेंबरपासून डीबीटीद्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. 15,000 शेतकऱ्यांचे प्रमाणीकरण रखडले, 44,739 शेतकऱ्यांच्या खात्यावर 130 कोटी जमा. आता जर पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेच्या लाभार्थ्यांना आधार प्रमाणीकरण करण्यासाठी 12 ऑगस्टपासून सुरुवात झाली आहे. मात्र अजूनही योजनेतील 15,193 पात्र लाभार्थ्यांनी आधार प्रमाणीकरण केलेले नाही. यामुळे अशा शेतकऱ्यांनी तत्काळ आधार प्रमाणीकरण करून घेऊन या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन आणि सहकारी संस्थेच्या जिल्हा उपनिबंधक बालाजी काळे यांनी केले आहे. अतिवृष्टीची मदत जाहीर. राज्यात जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता 237 कोटी 7 लाख 13 हजार इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. गाईच्या दूध अनुदानात 2 रुपयाची वाढ, मंत्रिमंडळाचा निर्णय. वाढीव दर 1 ऑक्टोबरपासून देणे बंधनकारक. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील सहकारी व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या 5 रुपयाऐवजी 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. सोयाबीन उत्पन्न निम्म्यावर, शेतकऱ्यांचे बजेट कोलमडले. अतिवृष्टीचा पिकावर परिणाम. नवीन सोयाबीनला 4200 ते 4700 रुपये भाव. आता जर पाहायला गेलं तर या महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे सोयाबीन पीक पिवळे पडले असून उत्पादनात मोठी घट होत आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. आगामी 4 दिवस पावसाचे, आज अतिवृष्टीचा अंदाज. पावसाचे होणार कमबॅक. उकाड्याने नागरिक बेहाल. 29 तारखेनंतर मात्र पाऊस घेणार रजा. 15 दिवसात शेतकऱ्यांचे वीज बिल शून्य करणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. येत्या वर्षभरात शेतकऱ्यांना दिवसा वीज दिली जाणार आहे. तर राज्यातील अनेक उपसा सिंचन योजना या वीज बिल अभावी बंद पडतात. त्यासाठी त्या योजनांना सोलार खाली घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. महायुती ही नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करत आहे. शेतकऱ्यांचे मागील पुढील सर्वच वीज बिल 15 दिवसात शून्य केले जाईल, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे.